मी सगळ्यांसोबत नॉर्मलच आहे, माझा काहीच विषय नाही आहे. राहिला प्रश्न व्हिडिओचा, तर मला तुम्ही सगळेजण हे असं नका फोर्स करू की दादा कोमल व्हिडिओ दिसत नाही आहे किंवा आजी व्हिडिओ दिसत नाही आहे किंवा रोहिणी व्हिडिओ दिसत नाही आहे. जे आहे ते मी व्यवस्थित कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. हम्म हां हां हां
ते सबस्क्रायबर भेटले ते ना आपले, त्यांच्या जवळ गेली ती.
हो का?
तुमच्या
दादा पण म्हणतात जाऊ दे बनवला तर बनवला. तसं नसतं हो, तसं नसतं. तिचं चॅनल वेगळं आहे, तिची एवढी मोठी फॅमिली आहे, तिनं स्वतःची व्हिडिओ स्वतः बनवले पाहिजे, सगळं स्वतःचं काही शेअर केलं पाहिजे. ती प्रत्येक वेळेस जर कधी जालन्याच्या गोष्टी घेऊन, पुण्याच्या गोष्टी घेऊन, आपल्या फॅमिलीच्या गोष्टी, आमच्या फॅमिलीच्या गोष्टी घेऊन आज जर कधी बोलत असेल तर ते चुकी. नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मजेमध्ये आहात का? आता पिऊ थोडी रडत आहे कारण की पिऊला जरा झोप आलेली आहे. हो की नाही बाळा? हो की नाही? चल हाय कर सगळ्यांना, हाय कर मग दुकानात जाऊ आपण. चल हाय कर लवकर, चल मग दुकानात जाऊ आपण, दुकानात जाऊ. हा नमस्कार कर, नमस्कार कर, मग दुकानात जाऊ. चल नमस्कार. नाही करायचं, नाही करायचं नमस्कार. रडू नको हा, तू रडली तर बघ. काय म्हणालीस बेबी? म्हणजे काय परी? आवाज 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 एक मिनिट थांबा, लाईट लावतो मी. हा जरा तुम्हाला लाईटामुळे जरा चमकत असेल, पण आज इकडे बघा बासुंदी होत आहेत, कारण की आज सगळेजण
पप्पा माझी बाहुली द्या ना.
कुठे ठेवली का? मग घेणं तुला घेता येत नाही का?
पप्पा ती ना तुम्ही गुजरा गुजराला तर ते असं पडतो खाली.
काय नाटके लावले काय नाही. धर
पप्पा निकललं, पप्पा ते निकललं निकललं.
इकडे कोमल आहे. कोमल तुला व्हिडिओ चालू असल्यावर तुला अंगात येतं तुझ्या. हा घे असं व्यवस्थित तिला, धर असं घे. हा जा बस तिकडे सोप्यावर. तर हे कोमलला ब्लाऊज वगैरे आता चेंज करून टाकला. ती दुपारी गेली होती जत्रेमध्ये. कोमल तू ब्लाऊज दाखवायचा होता आज आपल्याला, तू काढून टाकला. असं असतंय का?
दसऱ्याला घाल ना.
काय दसरा झालं म्हणजे काय नाही. हम्म. तर इकडे बासुंदी होत आहे. मी बॅक कॅमेरा ऑन करू का जरा, जेणेकरून तुम्हाला क्लिअर दिसेल. चला, काय हरपलंय? हरपलं काय? काय ग?
टाक मेथीची भाजी बंद करू गॅस.
कुठं चालली दूध घेऊन?
चालेल ना.
आई चालली तिकडे दूध करण्यासाठी, कारण की आज कोजागिरी पौर्णिमा आहे.
नाही हो, नाही.
मग काय?
अजून दसरा बाकी करू कोणत्या करू मध्ये आधीच दसऱ्याच्या आधीच
हम्म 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 हा हा हा
है ना मग. ते सबस्क्रायबर भेटले होते ना आपले, त्यांच्या जवळ गेली ती.
हो का?
तुमच्या बा- तुमच्या सरांची बायको भेटली होती, ते व्हिडिओ पाहता परदेशी.
हो काय? हो का?
हं. ते म्हणले दोघं भाऊ माझे विद्यार्थी, म्हणजे ते मिस्टरांचे.
हम्म
ते म्हणले येऊ घरी, म्हणलं या मग.
हम्म या म्हणा घरी.
हं, हं. या म्हणलं ना, आई बोलल्या ना.
हो. हां, बाहेर चला म्हणते मला घेऊन ही. हिला मी काय करू सांगा? तुम्हाला एक विषय सांगायचा आहे मित्रांनो, त्यामुळं काय सांगावं आता समजायना, आता कसं करावं कसं सांगावं. हम्म. अवघड काम चालू आहे. ये इकडे कोमल, चल.
नाही ना वा, मा बाईचे नाक कुठंच आहे ना.
हम्म, इकडे परी खेळत आहे. परी, तू का अशी करते बाळा? हे बाळा, हे बाळा, हे बाळा.
मीटिंग परी सरक परी
ना आज बर्थडे,
कोणाचा?
ही माझ्या छकुलीचा बर्थडे.
बरं, तिचं नाव काय ठेवलंय?
छकुली.
छकुली ठेवलं का? आज घोगऱ्या वाटल्या बाबा त्याच्या, माहित तुला? हम्म.
काला करू सरक. काय बाई सरक. हा, हा, काय
आई,
आई
ये आई,
आई नाही आहे, आई माग असं.
कुठे आहेस तू? इकडे एक मिनिट.
बरे आईला बोलू ना, माग आहे आई.
पिऊ, ओ पिवडे, पिऊ बा, हे पिऊ बा, जेवलं काय लाजती तू? आई,
परी तुला काय म्हंटल मी?
आईला आवाज दे बर परी एकदा.
लाईट गेली, लाईट गेली.
आज सकाळपासून लाईट नाही, चार वाजता आली आणि परत गेले आता साडेआठ वाजता.
हो काय, आज सोमवार आहे ना कोमल,
मग सोमवार असं काय सणसूद आहे.
सोमवारी लाईट नसते.
यांनी बोलावलं.
सगळेजण विचार करत असाल की काल याचा व्हिडिओ का आला नाही, का आला नाही, का आला नाही, तर त्याच्या मागे बरेचसे रिझन्स आहे. आता तो याच्या आधी जो व्हिडिओ बघितला तुम्ही, ज्याला ज्याच्यामध्ये मी आईला आवाज देत होतो, त्याच्यानंतरचा व्हिडिओ मी ॲड नाही करू शकत, काही आहे प्रॉब्लेम्स, तो व्हिडिओ मी तिथं कट केला आहे, त्याच्यापुढे हा व्हिडिओ जोडतोय. पण राहिला प्रश्न रोहिणीचा, जे सगळं चालू होतं साडी ड्रेस साडी ड्रेस, ॲक्च्युअलमध्ये कसं असतं ना, प्रत्येकाला नाही का आपली लाईफ जगायचा अधिकार असतो, ती कशी जगायची काय जगायची याचा सगळ्यांना अधिकार असतो. तर त्या हिशोबानं तिला जो अधिकार आहे ती तसं राहील. त्याच्यानंतर तर मी बोलणार नाही. तुम्हाला मी लास्ट व्हिडिओ सांगितलं होतं की मी बोलून माझं तोंड खराब करतो आणि संबंध पण खराब करतो. मी आहे फटकळ स्वभावाचा, पण जाऊ द्या त्या गोष्टी द्या सोडून, कारण की परत परत रिपिटेशन नको तिथे. त्यामुळे आता मी हा विषय इथंच एंड करून टाकलेला आहे. आज एक तारखे, उद्या आता दसरा आलेला आहे, तर दसऱ्यासाठी थोडे कपडे वगैरे पोरींना घेण्यासाठी वगैरे, आणि थोडी गाडी पण आपली सर्व्हिसिंगला लावायची होती, म्हणून आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेलो आहे प्रोझोन मॉलजवळ. थोडा वेट करतोय कारण की गाडी सर्व्हिसिंगला लावलेली आहे. थोडेफार कपडे वगैरे बघूया इथं आणि ते घेऊन जाऊया. बाकी राहिला प्रश्न घरच्या वातावरणाचा, मी काय सांगतोय, मी सगळ्यांसोबत नॉर्मलच आहे, माझा काहीच विषय नाहीये. राहिला प्रश्न व्हिडिओचा, तर मला तुम्ही सगळेजण हे असं नका फोर्स करू की दादा कोमल व्हिडिओ दिसत नाहीये किंवा आजी व्हिडिओ दिसत नाहीये किंवा रोहिणी व्हिडिओ दिसत नाहीये. जे आहे ते मी व्यवस्थित कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय, कळलं का? काल तुम्ही राम भाऊचा पण व्हिडिओ बघितला असेल, काय चालू आहे काय नाही, काही मेळ नसतो, कशाचाच मेळ नाही. मी खरं सांगतो, जगात माझी एकमेव अशी फॅमिली असेल जिचं दोन भावामध्येच ताळमेळ नाही, म्हणजे त्याच्या व्हिडिओत काय चालू आहे माझ्या व्हिडिओत काय चालू आहे ते पण नाही, आणि ताईला बोलायचा तर अधिकारच नाहीये या विषयावर. तिनं व्हिडिओवर का बोलली मला तेच कळत नाही अजूनही, मी मला त्या गोष्टीच समजत नाहीये की काय होतंय आमच्यासोबत. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर तू बोललंच पाहिजे का? नाही बोलले तर काय होणार आहे का? मी आता तिला स्पष्ट एकदा फोन करून सांगणार आहे की बाबा तू माझ्या फॅमिलीवर तरी बोलत नको जाजू, रोहिणी आम्ही रामा आम्ही आम्ही सगळेजण बघून घेऊ काय करायचं, तर तू का इकडे बोलतीयस? साहजिक आहे ना का? मला नाही काही गोष्टी पटत. आता कसं असतं ना मित्रांनो, तुम्हाला खरं सांगतोय मी, आता ती माझी बहीण आहे, दादा पण म्हणतात जाऊ दे बनवला तर बनवला, तसं नसतं हो, तसं नसतं. तिचं चॅनल वेगळं आहे, तिची एवढी मोठी फॅमिली आहे, तिनं स्वतःची व्हिडिओ स्वतः बनवले पाहिजे, सगळं स्वतःचं काही शेअर केलं पाहिजे. ती प्रत्येक वेळेस जर कधी जालन्याच्या गोष्टी घेऊन, पुण्याच्या गोष्टी घेऊन, आपल्या फॅमिलीच्या गोष्टी, आमच्या फॅमिलीच्या गोष्टी घेऊन आज जर कधी बोलत असेल तर ते चुकीचं आहे. मी तर तिला की मी काय म्हणतोय आता तुम्ही, मी एकदा एखाद्या वेळेस आली तर मी काय म्हणत असतो, ताई परत आली, ताई परत आली. तुम्ही म्हणता की बहीण आली किंवा बहिणीला केलेलं काही जात नाही, ते सगळ्या गोष्टी तुमच्या खऱ्या आहे. ठीक आहे, ती येते, मी कधीच तिला हे करत नाही. प्रत्येक वेळेस आली तिला वेळ देतो. परत तुम्ही बघितलं असेल आपण शिर्डीला पण गेलेलो होतो, किंवा आता लास्ट टाइम आली तिला राजूरला वगैरे घेऊन गेलतो गाडीमध्ये. त्यांना शॉपिंग करवली होती डीमार्टमध्ये, इकडं तिकडं हे ते. मी वेळ देतो, प्रॉपर वेळ देतो. पण हे व्हिडिओच्या बाबतीत नाही का माझं मन दुखतं बघा जरा. खरं सांगायला गेलं मन दुखतं. कसं असतं ना, तिसऱ्या माणसानं ओपिनियन दिलं ना त्या विषयावर, तो विषय पांचट होत जातो पुढं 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 पुढं. त्यामुळं मला जरा त्रास व्हायला त्या गोष्टीचा. रामभाऊचं पण मला काही समजत नाहीये काय चालू आहे काय नाहीये. आपला भाऊ आपला भाऊ करतो पण काहीच नाही, पालत्या घड्यावर पाणी आहे सगळं काही. आणि माझी आता ही रांजणवाडी पण बरी झालेली आहे बघा, फुटली ती काल, तर आता व्यवस्थित झालेली आहे. इथं आता बघू प्रोझोनमधून थोडे कपडे घेऊ, पिऊला, रितूला, परीला आणि सानवीला. सानवीला त्यांना सध्या जमत नाहीये कारण की त्यांचे काहीतरी त्यांना सुतूक वगैरे पडलेले आहे. सुदर्शनने त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलंच असेल. हे सगळे व्हिडिओचा खोळंबा झालेला आहे, एवढा खोळंबा झालेला आहे, काहीच कळत नाहीये काय लोकांना काय दाखवायचं आहे आणि त्यांना काय बोलायचं आहे, मला हेच समजत नाहीये. अवघडच झालेलं आहे. आता या फॅमिलीविषयी तर आता काही जास्त काही बोलून मतलबच नाही बघा. मला मोबाईल घ्यायचा होता सेव्हन्टीन प्रो मॅक्स, खरं सांगायला गेलो तर त्यासाठी मी प्रोझोन मॉलमध्ये आलो होतो, पण काही कारणास्तव मी नाही घेऊ शकत. आता तुम्ही जर कधी येता, मी कारण सांगितल्यानंतर पण तुम्ही म्हणत असाल तुझ्याकडे पैसे नाहीये म्हणून तू घेत नाहीये, तर त्याला मी काहीच करू शकत नाही. ॲक्च्युअली म्हणजे आमचे दादा आहे ना, ते ऐकत नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की मोबाईलसारख्या गोष्टीमध्ये पैसे घालणं योग्य नाहीये. आणि कुठेतरी मला पण ही गोष्ट पटती, कारण की सिक्स्टीन प्रो मॅक्स आत्ताच मी घेतलेला आहे मागच्या वर्षी, आणि लगेच मोबाईल अपग्रेड करणं हे मला पण चुकीचंच वाटतं. आणि ते सेव्हन्टीनमध्ये काही जगावेगळं काही नाही आलेलं आहे, नॉर्मलच आहे. एक कुठलाही मोबाईल घेतला तर तो तीन ते चार वर्ष किंवा पाच वर्षापर्यंत चालत असतो. जसं की मी थर्टीन घेतला होता, त्याला तीन वर्ष चालवल्यानंतर मी सिक्स्टीन प्रो मॅक्स घेतला. आता तो तीन वर्ष चालल्यानंतर मग आता मला किती घ्यायला लागेल? नाईन्टीन घ्यायला लागेल सुदर्शन?
हा
नाईन्टीन? हो, नाईन्टीन घ्यावं लागणार आहे.
नाही रे, एटीन एटीन.
एटीन घ्यावं लागेल का? एटीन घ्यावं लागेल. तिकडे सुदर्शन पण आहे. का हो, दोन दिवस झाले तुमचे व्हिडिओ नाही?
काय व्हिडिओला काही हेच नव्हतं, त्याच्यामुळे टाकले नाही. पण आज व्हिडिओ टाकणार आहे. आज म्हटलं चला आज काहीतरी टाकू, कारण दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही.
जोरात बोला.
दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाहीये, त्याच्यामुळे आज टाकतोय काहीतरी. आता घरी प्रॉब्लेम होते, तुम्हाला सांगितलं ते सुतक होतं हो, मग त्याच्यामुळे काय आहे माहिती आहे का, भरपूर गोष्टी सांगता येत नाही, बोलता येत नाही किंवा काहीच करता येत नाही, मग काय टाकणार आपण.
हम्म. नवरात्रामध्ये ते घट बसले आणि त्यांना सुतूक लागलंय, तर मग ते नवरात्राचं पूर्ण पांगून गेलं, दसऱ्याचं पांगून गेलं, उद्याच आता सगळं.
हा,
आणि तुम्हाला सांगतोय, अं, माझी फॅमिली नाही एवढी मोठी, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या भारतात म्हणा किंवा आपल्या जगामध्ये म्हणा, फॅमिलीमध्ये एक तरी एक कोणीतरी असं वृद्ध माणूस असतं जे प्रत्येक वर्षी काही ना काही काही नाही, म्हणजे याची फॅमिली खूप मोठी बरं का, खरं सांगतोय मी, खूप मोठी आहे. म्हणजे प्रत्येक वर्षी याला नाही का सांगतो, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पण याला सुतूक पडलं होतं, लग्न झालं याचं आणि दुसऱ्या दिवशी त्याला सुतूक पडलं होतं. तर मग परत दहा बारा दिवस सगळे मग ते देवाचं दर्शन वगैरे सगळं काही पुढे लोटलं गेलं होतं. आणि परत आता हा
गावाकडे मस्त असत. म्हणजे आता काय गावाकडे म्हटल्यावर.
हो तेवढं आहे. तर असा विषय आहे सगळा. आता गाडी थोड्या वेळानं होईल सर्व्हिसिंग, मग लगेच आपल्याला निघायचं आहे घरी. म्हटलं चला दोन दिवस झाले व्हिडिओ नाही आहे, थोडा व्हिडिओ होता माझ्याकडे याच्या आधीचा, पण तेवढा व्हिडिओ टाकणं मला योग्य नाही वाटत, कारण की तुम्ही सगळेजण जे आहे सतरा अठरा बावीस पंचवीस मिनिटाचा व्हिडिओ बघण्यासाठी येता आणि तुम्हाला एवढा छोटा व्हिडिओ टाकला तर परत काही लोक नाराज होतात, त्यामुळं हा सगळा विषय. आम्ही जेवण केले नेमकेच, कारण की मॉलच्या बाहेर आलो, जेवण केले आणि बाहेर येऊन बसलो. म्हटलं चला थोडा व्हिडिओ शूट करू आणि परत जाऊ मॉलमध्ये. तर आता लेकरांना वगैरे कपडे घ्यायचे, ते उद्याचे व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला, कोणते कपडे घेतले, काय घेतले, कसे घेतले, सगळं काही दाखवणार आहे. चला आता मी काय करतो, व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हॅलो,
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो.
बरं बरं, या नंबरवरच टाकू का?
आणि चला सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.
किती होते ते?